shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तेवीस ऑगस्ट म्हणजेच शनिवारी येणारी shravan अमावास्येला शनि अमावस्या म्हटले जाते, कारण shravan amavasya ही एकवीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच शनिवारी सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. आणि उदयतिथीनुसार शनिवारी शनि अमावस्या ही साजरी केली जाणार आहे. शनिदोष, साडेसाती आणि धैर्यापासून मुक्तता मिळवण्यासाठी हा दिवस खूप खास मानला जातो. ज्योतिषशास्त्रातही शनि अमावस्या खूप खास मानली जाते. शनि अमावस्येला पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे, दान करणे आणि पिंडदान आणि तर्पण करणे अतिशय महत्त्वाचे मानले जाते. याने पापाचा नाश होतो आणि मोक्ष मिळतो. तसेच या दिवशी पितरांसाठी श्राद्ध व तर्पण केल्याने पितृदोष पासून मुक्ती मिळते. शनी अमावास्येच्या दिवशी शनिदेवाची पूजा केल्याने त्यांची कृपा प्राप्त होते आणि जीवनातील अडचणी दूर होतात. या दिवशी गरजूंना काळ्या रंगाच्या वस्तू जसे की तीळ, लोखंडी वस्तू, मोहरीचे तेल, अन्न आणि कपडे किंवा तुम्ही छत्री किंवा बूटसुद्धा दान करू शकतात. यामुळे शनिदेव आपल्यावर प्रसन्न होतात. या दिवशी गाय, कुत्रा, कावळा यांना इजा करू नका. असं करणं चांगलं मानलं जात नाही. केस, दाढी आणि नखे कापू नका, यामुळे ग्रहदोष निर्माण होऊ शकतो. तसेच या दिवशी लोखंडी वस्तू आणि शनीशी संबंधित वस्तू खरेदी करू नका. या दिवशी तुम्हाला आवर्जून महादेवांची पूजाही करायची, कारण शनिदेव महादेवांना आपला गुरु मानतात आणि तुम्ही जर महादेवांची पूजा केली तर त्यामुळे आपल्यावर शनिदेवाची विशेष कृपाही होत असते. तसेच शनिदेवाच्या त्रासापासून मुक्त होण्यासाठी एक साधा उपाय म्हणजे हनुमानाची पूजा करावी. शनिदेव बजरंगबलींच्या भक्तांना कधीही त्रास देत नाही. शनी अमावास्येच्या दिवशी पूजा करताना ओम शनैश्चराय नमः या मंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळा जप हा करायचा आहे. तसेच शनी अमावास्येच्या दिवशी आवर्जून आपल्याला शनिदेवाला मोहरीच्या तेलाने अभिषेक हा करायचा आहे. तसेच मोहरीचा तेलाचा दिवा लावा आणि शनिदेवाची आरती करा आणि शनी मंत्र आणि दशरथकृत शनी स्तोत्र पठण करा. पितृदोषापासून मुक्त होण्यासाठी शनी अमावास्येच्या दिवशी तांदळाची खीर बनवा आणि शेणाच्या गोळ्या जाळा आणि नंतर पूर्वजांच्या नावाने खीर अर्पण करा. कांस्य वाटीत मोहरी किंवा तिळाचे तेल भरा आणि त्यात तुमचा चेहरा पाहून ते दान करा. तसेच शनी अमावास्येला पिंपळाच्या झाडाला पाणी आणि दूध अर्पण करून मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. यामुळे शनिदोषापासून मुक्तता मिळते.
ज्यांच्या कुंडलीत शनिदोष आहे किंवा ज्यांना शनीच्या साडेसातीची आणि अडचणीमुळे शनिदेवाचा कोप सहन करावा लागत असेल त्यांनी शनी अमावास्येच्या दिवशी काही उपाय करावे. यामुळे त्यांना शनीच्या अशुभ परिणामापासून दिलासा मिळतो, त्याचबरोबर प्रगती आणि धनलाभ होण्याची शक्यता असते. आणि म्हणूनच आज शनी अमावास्येच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण कुत्र्याला खाऊ घाला ही एक वस्तू. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा नष्ट होऊन आपले पितृ आपल्यावर प्रसन्न होणार आहेत आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देणार आहेत. तर ती कोणती वस्तू खायला द्यायची, कोणत्या वेळेत खायला द्यायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सकाळीच आपल्याला शनी मंदिरात जाऊन स्वच्छताही करायची आहे. शनिदेवाची योग्य पद्धतीने पूजाही करायची. मोहरीचा तेलाचा दिवा लावायचा, तसेच काळे तीळ मिसळून आपल्याला शनिदेवांना अभिषेक हा घालून घ्यायचा आहे. शनी अमावास्येच्या दिवशी पितृदोषाशी संबंधित कार्य करा आणि त्यांच्यासाठी तर्पण आणि पूर्वजांसाठी आपल्याला दान हे करायचं आहे. शनिदेवांना निळी फुलं अर्पण करायचे आहेत आणि शनी चालिसा किंवा शनी स्तोत्राचं पठण करायचं आहे. शनी अमावास्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला आवर्जून मोहरीच्या तेलाचा दिवा हा लावायचा आहे. शनी मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आहे. ओम शनिश्चराय नमः या मंत्राचा कमीत कमी आपल्याला एकशे आठ वेळा जप हा करायचा. तसेच शनिदेवासंबंधित ज्या वस्तू आहेत त्याचं आपल्याला दान हे करायचं आहे. तसेच शनी अमावास्येला आपल्याला शनिदेवाला तेलात बनवलेली पुरी अर्पण करायची आहे. तसेच गाय, कुत्रा आणि कावळ्याला खायला द्यायची आहे. मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आणि शनिदेवाची आपल्याला आरती करायची आहे. शनिदेवाची आरती केल्यानंतर आपल्याला शनी मंत्र आणि दशरथकृत शनिदेव स्तोत्राचं पठण सुद्धा करायचं आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या जीवनात अनेक प्रकारचे दोष असतात, त्यापैकी एक म्हणजे पितृदोष. ज्या व्यक्तींचे पूर्वज सुखी नसतात त्यांच्या कुंडलीत हा दोष तयार होतो. दरवर्षी येणाऱ्या पितृपक्षात पितरांचे श्राद्ध न केल्याने, श्राद्धविधीत भाग न घेतल्याने आणि पितरांच्या आत्म्यांच्या शांतीसाठी पूजा न केल्याने हा दोष प्रबळ होतो आणि सर्व प्रकारच्या समस्या आपल्या जीवनात निर्माण होतात. याशिवाय जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत राहू आणि सूर्याचा संयोग असतो किंवा सूर्याचा केतूचा संयोग होतो, अशा स्थितीत पितृदोष तयार होतो. या दोषामुळे कुटुंबात अस्वस्थता, प्रगतीत अडथळे, अचानक आजारपण, संकट, संपत्तीची कमतरता, तसेच आपली मुलं खूप अभ्यास करतात, त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नाही, मुलांचा विवाह जुळण्यामध्ये समस्या येत आहेत, संतान प्राप्तीमध्ये समस्या ह्या येत असतात. आणि जर तुमच्यासुद्धा आयुष्यामध्ये अशा प्रकारच्या समस्या येत असतील तर आवर्जून आपल्याला काही उपाय शनी अमावास्येच्या दिवशी करायचे आहेत. कारण असं म्हटलं जातं, अमावास्या तिथीला आपले पित्र मृत्यूलोकातून या भूतलावर येतात. ते कावळा, कुत्रा, गाय या रूपामध्ये असतात आणि ते आपल्याला पाहत असतात की आपण त्यांच्याकरता कोणत्या सेवा किंवा कोणते दान हे करत आहेत. आणि ही कुत्र्याची सेवा केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होणार. आता ही कुत्र्याची सेवा आपल्याला कधी करायची, तर तुम्ही आज शनी अमावास्येच्या दिवशी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही कुत्र्याची सेवा जी आहे ती करू शकता. कुत्रा हे कालभैरवांची स्वारी आणि कालभैरव हे महादेवांचे पाचवे उग्र स्वरूप आहेत आणि अमावास्येच्या दिवशी आवर्जून आपण महादेवांची पूजा आणि सेवाही करत असतो. आणि शनी महाराज जे आहेत ते महादेवांना आपला गुरु मानतात आणि जर ही कुत्र्याची सेवा केली तर त्यामुळे आपल्यावर शनिदेवाची सुद्धा विशेष कृपाही होत असते. ज्या घरामध्ये काळा कुत्रा पाळला जातो आणि त्याची सेवा केली जाते त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता राहत नाही, वास्तुदोष आणि ग्रहदोष सुद्धा दूर होतात. तसेच कुत्र्याची सेवा केल्यामुळे अकाल मृत्यूचं भय सुद्धा टळतं. ज्योतिषशास्त्रात महान मानल्या गेलेल्या लाल ग्रंथानुसार लाल किंवा पांढरा कुत्रा पाळल्याने संतती सुख मिळते, तसेच संततीच्या आरोग्यासाठी सुद्धा फायदेशीर ठरते. ज्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असते त्या घरामध्ये काळा कुत्रा पाळण्याचा सल्ला हा दिला जातो. काळ्या रंगाच्या कुत्र्यावर केतू आणि शनी ग्रहाचा प्रभाव असतो, त्यामुळे काळा कुत्रा पाळल्याने आणि त्याची सेवा केल्यामुळे आपल्यावर शनिदेव प्रसन्न होतात. तसेच कुत्र्याला भाकरी खायला दिल्यामुळे राहू, केतू, शनी यांच्या क्रोधापासून बचाव होतो. तसेच काळा कुत्रा घरात ठेवल्याने आर्थिक अडचणी सुद्धा दूर होतात, तसेच सर्व प्रकारचे रोग देखील दूर होतात असे शास्त्रात सांगितले आहे. आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा आवर्जून कुत्र्याची ही सेवा जी आहे ती करायची आहे. याकरता घरामध्ये जी सगळ्यात शेवटची चपाती जी आहे ती आपल्याला कुत्र्याकरता तयार करायची. कणिक मळायचे, मळताना त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची. हळद घातल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या त्यापासून आपल्याला मुक्तता मिळतेच मिळते. त्याचबरोबर आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये अपयशाचा सामना हा करावा लागत नाही. आता आपल्याला कणिक छान मळायचं आणि त्यापासून एक चपातीही तयार करून घ्यायची आहे. या चपातीवर आपल्याला थोडंसं मोहरीचं तेल लावायचं, त्याचबरोबर आपल्याला चिमूटभर काळे तीळ सुद्धा ठेवायचे. काळे तीळ हे आपल्या पितरांना समर्पित आहेत, त्याचबरोबर काळे तीळ हे शनिदेवांना सुद्धा अतिशय प्रिय आहेत. तसेच तिळांची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती आणि जेव्हा पण आपण काळ्या तिळांपासून काही उपाय किंवा सेवा के करतो तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा, दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्याचबरोबर आपल्याला एक छोटासा खडा जो आहे तो गुळाचा सुद्धा त्या चपातीवर ठेवायचा आहे. गुळाचा खडा ठेवल्यामुळे आपल्या जीवनामध्ये गोडवा हा निर्माण होतो, आपल्याला ग्रहदोषापासून मुक्तताही मिळत असते.
तर अशी ही गोड चपाती घेऊन जायचं आपल्याला काळ्या कुत्र्याकडे. आता तुमच्या घरी कुत्रा असेल तर तुम्ही घरच्या घरी ही सेवा जी आहे ती करू शकतात. प्रयत्न करून काळ्या रंगाच्याच कुत्र्याला ही चपाती खायला द्या. आता काही कारणास्तव काळ्या रंगाचा कुत्रा नाही भेटला तर इतर कोणत्याही रंगाच्या कुत्र्याला तुम्ही ही चपाती जी आहे ती खायला देऊ शकतात. कुत्र्याजवळ गेल्यावर आपल्याला कुत्र्याला भंडारा लावायचा. भंडारा म्हणजे हळद. आता कुत्र्याने स्पर्श करून नाही दिला तर तुम्हाला भंडारा जो आहे तो उडवायचा आहे आणि त्यानंतर ही चपाती जी आहे ती आपल्याला कुत्र्याला खायला द्यायची आहे. कुत्र्याला जेव्हा आपण ही चपाती खायला देणार तर तिथेच उभं राहून आपल्याला आपल्या पितरांचं स्मरण करायचं. जर नाव माहिती असेल तर नाव घ्या, नाही माहिती असेल तर एकवीस वेळा आपल्याला ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आणि आपल्या मनातली इच्छा ही बोलायची आहे. अतिशय प्रभावी अशी ही सेवा ही सेवा केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होणार आहेत आणि आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद ते देणार आहेत. त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारा प्रकारातला प्रकार पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर दूर होणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.